मागील काही दिवसांपासून AMRAVATI जिल्ह्यात बोगस कोरोना विमा, निकृष्ट खते आणि आता अंगणवाड्यांना मिळणारा निकृष्ट पोषण आहार अशा जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मिळत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. गुरुवारी चांदूर बाजार पंचायत समितीच्या सभापती स्वतः निकृष्ट पोषण आहारासह तक्रार घेऊन महिला व बालकल्याण सभापतींच्या कक्षात दाखल झाल्या आणि निकृष्ट पोषण आहाराचा सभापती आणि प्रशासनासमोर भंडाफोड केला. मागील काही दिवसांपासून चांदूर बाजार तालुक्यातील तळवेळ अंगणवाडी केंद्रामध्ये देण्यात येणारा पोषण आहार निकृष्ट दर्जाचा असल्याचं निदर्शनास आले. तळवेळ गावातील सरपंच किमदेव कुऱ्हाडे व तसेच गावातील नागरिक यांनी पोषण आहाराबाबत विचारणा केली असता संबंधित अंगणवाडी सेविकांनी ज्याप्रमाणे अंगणवाड्यांना आहार पुरवण्यात येतो त्याप्रमाणे मुलांना वाटप करण्यात येत असल्याचं सांगितलं. पाहणी दरम्यान आढळलेल्या निकृष्ट पोषण आहाराबाबत पंचायत समिती कार्यालयाला लिखित स्वरूपात तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर गुरुवारी पंचायत समिती सभापती वनमाला गणेशकर आणि सदस्य यांनी निकृष्ट पोषण आहार थेट महिला बालकल्याण सभापतींच्या समोर दाखविला. यामध्ये मूग डाळ, साखर, चना डाळ अतिशय निकृष्ट दिसून आली. त्यामुळे निकृष्ट पोषण आहाराचा पुरवठा करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी सभापती वनमाला गणेशकर यांनी केली आहे.
आमच्या चांदूर बाजार तालुक्यातील अंगणवाडीमध्ये तळवेल येथे ग्राम जे लाभार्थी आहे अंगणवाडीमधले, त्यांची आमच्याकडे पंचायत समितीमध्ये तक्रार आली की आमच्या अंगणवाडीमध्ये जो आहार आलेला आहे मुलांना तो अतिशय निकृष्ट दर्जाचा आहार लहान मुलांना वाटप करण्यात आलेला आहे. आम्ही ज्यावेळेस तिथे चौकशीला गेलो तेव्हा आम्हीसुद्धा तो तिथे ज्यावेळेस आम्ही पाहणी केली तेव्हा आम्हालासुद्धा तो आहार अतिशय निकृष्ट दर्जाचा पाहण्यात आलेला आहे. तशी तक्रार आम्ही इथे जिल्हा परिषद सी ओ साहेबांकडे सुद्धा केलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही करजगाव, गोविंदपूर असे सात आठ अंगणवाड्या आमच्या चांदूर बाजार तालुक्यातील आम्ही ते त्या अंगणवाडीला भेट देऊन तिथे आहाराची तपासणी केली तेव्हा तिथेसुद्धा आहारामध्ये आम्हाला अतिशय निकृष्ट दर्जाचा आहार पाहण्यास मिळाला. तरी या आहाराची व्यवस्थित तपासणी करण्यात यावी आणि याला जे कंपनी जबाबदार असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे. आहारामध्ये चना, मूगडाळ, साखर, तिखट हे सुद्धा याच्यामध्ये सुद्धा निकृष्टपणा दिसण्यात आलेला आहे. तरी यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जो माल येतो छोट्या मुलांच्या जीवनाशी हा छेड होत आहे, हा छेड थांबायला हवा.
अंगणवाड्यांमध्ये पुरवण्यात आलेला निकृष्ट पोषण आहार हा लहान मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक आहे. त्यामुळे याबाबत कठोर कारवाई करण्याची मागणी सदस्यांनी केली आहे.
दहा तारखेला माननीय अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख यांच्या गावात तळवेल येथे तक्रार आली एकशे एकोणीस व एकशे अठरा अंगणवाडी क्रमांकाची काही इथं निकृष्ट दर्जाचा आहार मिळाल मिळतो म्हणून जयवंतराव गवई यांनी त्यांच्याच गावातील रहिवासी यांनी तक्रार केली. पंचायत समितीला तक्रार आल्याबरोबर मी व माझ्या सहकारी सभापती वनमालाताई, मी पंचायत समिती सदस्य संतोष किटुकले, आम्ही दोघेही जण संबंधित अधिकाऱ्याला घेऊन एकशे एकोणीस व एकशे अठरा अंगणवाडीची तपासणी केली असता दहा तारखेला तेथे प्रत्यक्षदर्शनी तूर डाळ तूर डाळ सॉरी मूगडाळ, चना व गहू व तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचा निघाला प्रत्यक्ष हे करता. तेव्हा तेथील सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक व अंगणवाडी सेविका व स्वतः C C D P O व विस्तार अधिकारी हजर होते. प्रत्यक्ष पाहणी केली असता अत्यंत निकृष्ट दर्जाचा तो आहार निघाला. त्याची आम्ही सर्व त्यांच्यासमोर पंचनामा करून प्रत्यक्ष पाहणी केली व तो सी ओ साहेबांना आम्ही सपोर्ट केला. तो टेस्टला पाठवलेला आहे. त्याचा रिपोर्ट आल्यावर त्यांच्यावर अत्यंत कठोर कारवाई करावी ही आमची मागणी आहे. कारण की हा आहार माणसासाठी असता तर ठीक आहे, पण हे लहान मुलं जे पाच ते तीन ते पाच वर्षाचे आहे त्यांच्याशी जीवाशी खेळ आहे आणि माननीय अध्यक्षांच्या गावात हा प्रत्यक्ष अंगणवाडीत प्रकार घडलेला आहे. याची सखोल चौकशी होऊन लहान मुलांशी जोपर्यंत तुम्ही जीवनाशी खेळ करत आहात याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही इथंच तुमच्या अध्यक्षांच्या गावातला हा प्रकार आहे त्यांच्या दालनासमोर आम्ही उपोषणाला बसू, ह्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद.
महिला बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलास घोडके यांनी निकृष्ट पोषण आहाराचे सॅम्पल तपासणीकरिता पाठवले आहे. मागील काही महिन्यापूर्वी दर्यापूर, नांदगाव खंडेश्वर, तिवसा या ठिकाणी अंगणवाड्यांमधील पोषण आहारात निकृष्ट मूग डाळ निदर्शनास आली होती. यावर तक्रारी होऊनही कुठलीही कार्यवाही झाली नाही, हे विशेष. परंतु चांदूर बाजार पंचायत समितीमध्ये आढळलेला हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे. अहवाल प्राप्त झाल्यानंतर अंगणवाड्यांना कंत्राटदाराकडून होणारा निकृष्ट पोषण आहाराचा पुरवठा थांबविण्यात येणार असल्याचं महिला बालकल्याण सभापती पूजा आमले यांनी सांगितले.
एक तक्रार होती त्यांच्याकडे, तर त्यांचं म्हणणं आहे की अंगणवाडीत पोषण आहार होता तो पूर्ण निकृष्ट दर्जाचा आला आहे आणि त्यांनी तसे सॅम्पल पण इथे सोबत घेऊन आले आहे त्या. पण ते आम्ही सर्व बघितले, खरंच ते सॅम्पल खरंच निकृष्ट दर्जाचे आढळून आले आणि आम्ही ते सम सर्व सॅम्पल टेस्टिंगसाठी आता पाठवले आहे. त्याचा रिपोर्ट येईलच आता. रिपोर्ट आल्यावर आम्ही त्याच्यावर जे त्यांच्यात दोषी आढळून त्याच्यावर कारवाई करूच आणि तोपर्यंत आम्ही हा साठा पुरवठा पोषण आहाराचा थांबवून ठेवू आणि जो काही याच्यात दोषी असेल त्याच्यावर नक्कीच कारवाई होईल असे घोडके सरांना मी आदेश दिले.
गेल्या कित्येक दिवसापासून निकृष्ट पोषण आहार येत आहे. चांदूर बाजार येथील प्रकरणामुळे हे निदर्शनास आलं, परंतु संपूर्ण जिल्ह्यात किती निकृष्ट आहार मिळत असेल याची पाहणी जिल्हा परिषद प्रशासन करणार का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. यामागे मोठी लॉबी असल्याचीही मोठी चर्चा आहे. त्यामुळे या प्रकरणाला न्याय मिळणार का की तेरी भी चूप मेरी भी चूप मध्ये सर्व नियोजन होणार हे आता वेळच ठरविणार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.